गोर बंजारा बांधवांची मुख्य मागणी आहे एस टी आरक्षण, एस टी आरक्षण मिळावं. एस टी प्रवर्गाचं आरक्षण मिळण्याचं अत्यंत महत्त्वाचं कारण आहे की ही मागणी अत्यंत जुनी आहे. कारण केवळ आत्ता आपण हैदराबाद गॅजेटरनुसारच मागणी करतो असं नाही आहे, मुळात जुनी मागणी आहे. या मागणीला जवळजवळ आज सत्तर वर्ष झालेली आहेत. परंतु हे सत्तेत येणाऱ्या आणि जाणाऱ्या सरकारनं खूप मोठा अन्याय हा गोरबंजारा बांधवांवर केलेला आहे. त्या अन्यायाचं परिमार्जन करण्यासाठी खूप मोठे आंदोलन महाराष्ट्रभर उभी होत आहेत आणि संपूर्ण गोरबंजारा बांधव या आंदोलनाचं नेतृत्व करत आहे. आणि मुळामध्ये जेवढे काही आयोग नियुक्त केल्या गेले, ज्याच्यामध्ये बापट आयोग आहे, ज्याची नियुक्ती दोन हजार चारमध्ये झाली, सहामध्ये अहवाल सादर केला. बापट आयोगाने क्लिअर स्पष्ट केलं की यांना एस टीचं आरक्षण देण्यात यावं. त्याचं कारण असं आहे की एकोणीसशे पासष्टमध्ये जी काही लोकूर समिती स्थापन झाली, लोकूर समितीच्या अनुषंगाने जी इंडिकेटर्स निश्चित झालेले आहेत त्या इंडिकेटर्सची जी काही पात्रता आहे ती गोरबंजारा बांधवांकडे आहे. आणि म्हणून या दृष्टीने विचार केला असता एस टी प्रवर्गाचं आरक्षण मिळावं. राहिला विषय जो काही गैरसमज आदिवासी बांधवांमध्ये निर्माण होतो, तो गैरसमज निर्माण होण्याचं कुठल्याही प्रकारचं कारण नाही आहे. कारण त्यांच्या ताटातला आम्ही घेणार नाही किंवा आमच्या ताटातलं कोणाला देणार सुद्धा नाही, अशा पद्धतीची ठाम भूमिका गोरबंजारा बांधवांची आहे.